नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रियेतील महत्त्वपूर्ण असणारी जी अभियोग्यता चाचणी त्या प्र परीक्षेचं आत्ता आपण लाईव्ह कव्हरेज करत आहोत. आपण आहोत हडपसर रामटेकडीजवळील टी सी एस आयॉनचं सेंटर, की ज्या ठिकाणी नुकतंच आज तीन तारीख आणि दिवस सहावा, नुकतंच दुसरं शिफ्ट संपत आहे आणि विद्यार्थी आता नुकतेच बाहेर येत आहेत. आता जाणून घेऊयात त्यांचा आजचा त्या शिफ्टचा त्यांचा अनुभव कसा होता आणि त्यांना प्रश्न कशा स्वरूपाचे विचार. चला तर मग घेऊयात आजचं लाईव्ह सेशन. नक्कीच तुमच्यासाठी ते लाभदायक आणि फायदेशीर ठरेल. चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. या चॅनलवरती तुम्हाला शिक्षक भरती प्रक्रियेसंदर्भातील महत्त्वपूर्ण अशी माहिती मिळेल, त्यामुळे जॉईन व्हा. लगेच लाईव्ह जातोय आपण. हां, नुकत्याच ताई आलेले आहेत एक्झामिन सेंटरवरून. त्यांचा आजचा अनुभव कसा होता आपण थोडक्यात त्यांना जाणून घेऊयात. ताई सांगा, कसा एक्सपिरियन्स?
क्वेश्चन पेपर सोपा होता.
सोपा होता.
ट्रेस करून लिहायचं होतं, त्यामुळे वेळ पुरला नाही.
ट्रेस म्हणजे नेमकं प्रश्न कसा स्वरूपाचा होता तो, म्हणजे ॲड्रेस संदर्भात का?
ॲड्रेस संदर्भात पण होते, पण जरा लॉजिक लावून लॉजिकचे क्वेश्चन जास्त होते.
हां, लॉजिकचे प्रश्न जास्त होते. मॅथ रिझनिंगची प्रश्नांची हां, काठिण्य पातळी कशी होती त्याची?
मॅथ रिझनिंग होते. मॅथची बऱ्यापैकी कठीण होते.
हो, कठीण होते. आणि रिझनिंगचे जे काही प्रश्न सोपे होते.
रिझनिंगचे सोपे होते.
वेळेसंदर्भात काय सांगता येईल आपल्याला?
वेळ कमी पडतो, ते लॉजिकली.
कमी पडतोय. साधारणतः तुम्हाला जे मॅ मराठी असेल, इंग्रजी असेल किंवा मानसशास्त्र या प्रश्नांचं स्वरूप कसं होतं आणि ते प्रश्न कधी तुम्हाला कुठल्या प्रश्नापासून सुरू झाले?
मानव मानवशास्त्राचे क्वेश्चन कमी होते आज.
बरं, कमी होते आज.
हो, मराठीचे तर व्याकरणाचे होते आणि इंग्लिश पण ग्रामरचे होते.
बरं, आणि मराठीचे व्याकरणाचे सहज आणि सोपे होते कसा त्याचा?
सोपे होते.
सोपे होते, सहज सुटण्यासारखे.
हो,
आणि सुरुवातीला तुम्हाला कोणत्या मॅथ्स अवघड होतं.
आज मॅथ्स फक्त अवघड होतं, बाकी काय नाही.
आणि रिझनिंगचे जे पहिले आपण जसं विश्लेषण केलं त्याचं स्वरूप कसं होतं?
ते ठीक होते, जरा
म्हणजे बैठक व्यवस्था असेल किंवा मग आपल्या ज्या म्हणतो ना की अरेंजमेंट वगैरे, त्या त्या प्रश्नांचं स्वरूप कसं होतं?
ठीक होतं, सुटण्यासारखे आहे क्वेश्चन पेपर.
म्हणजे सुटण्यासारखे होते कमी काल. म्हणजे आजचं जरा मॅथ रिझनिंगचं रिझनिंगचं ॲटलिस्ट
सोडलं, मॅथ्स सोडलं तर बाकी पेपर ठीक होत.
आणि कव्हर झाला वेळ तुम्हाला साधारणतः किती प्रश्नांपर्यंत तुम्ही बऱ्यापैकी पोहोचू शकला?
नाही, मी वन फिफ्टी फाय पर्यंत ठीक गेले.
वन फिफ्टी फाय. म्हणजे मागे पण बऱ्याच विद्यार्थ्यांचा असाच अनुभव होता.
हां,
आणि त्यानंतर किती कालावधी राहिला?
पंधरा वीस मिनिटं.
पंधरा वीस. त्या पंधरा वीस मिनिटाचे त्या राहिलेला प्रश्न बऱ्यापैकी कुठल्या विषयाचे होते?
मॅथ्स माझ्यासाठी मॅथ्स त्यामुळेच अवघड गेलं, त्याच्याला वेळ
मॅथचे होते. म्हणजे सांगायचं ताईंचं म्हणणं, हां, मग सुरुवातीला बऱ्यापैकी सोपे आलते आणि मॅथचे प्रश्न एंडिंगला आल्यामुळं मॅमला वेळ, तरी तुम्ही बऱ्यापैकी कव्हर केलात.
गडबड. मी कवर केलंय, पण ते मॅथमध्ये जरा गडबड.
हां, पण ठीक आहे. खूप सा खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलीत. Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देते. तुमचं शिक्षिका बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं ही सदिच्छा.
Thank you.
ठीक आहे. एक्झामिन सेंटरवरून नुकतेच सर आलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. त्यांचा अनुभव आज कसा होता सर सांगा.
सर ॲक्च्युली क्वेश्चन वगैरे छान होते, एकदम मॅथचे बी छान होते, एक लाईन एक सेंटेन्समध्ये होते, परंतु कर्व करण्याची आवश्यकता नाही.
छान होते. एक सेंटेन्स म्हणजे जास्त स्कर्व करण्याची आवश्यकता नव्हती. बर,
परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे टाईम मॅनेज होत नाही. टाईम मॅनेजमेंटमुळे बरेचसे काय काय क्वेश्चन जे विद्यार्थ्यांना येत असून बी सोडवतो, वेळाअभावी सोडवता येत नाही.
टाइम मॅनेज होत नाही, वेळेअभावी ते सोडवता आले. आणि रिझनिंगच्या प्रश्नांचं काठिण्य पातळी कशी होती?
रिजनिंग रिजनिंगची काठीण्य पातळी एवढी नव्हती, परंतु जे सेटिंग अरेंजमेंट हे ह्याला वेळ पुरत नाही, बाकी काही नाही.
हां हां, वेळ पुरत नाहीये. म्हणजे आज पहिले माहिती घेतली त्यावेळेस लक्षात आलं की आज रिझनिंग जरा सोपं होतं. तुमचं मत काय?
रिजनिंग तसं पाहिलं तर म्हणजे ज्या ज्यांनी प्रॅक्टिस केलेली असते त्याला सोपं आहे.
त्यांना सोपं गेलं, म्हणजे प्रॅक्टिस महत्वाची आहे.
ज्यांनी प्रॅक्टिस कधी पाहिलेलं आहे प्रॅक्टिस महत्त्वाची.
हो. आणि मराठी असेल, मानसशास्त्र असेल, इंग्रजी असेल,
मराठी मराठी सोपं होतं. मानसशास्त्र थोडंसं म्हणजे मराठा मानसशास्त्र बी छान होतं.
म्हणजे अगोदर जसं विचारलं होतं त्याच फॉर्मॅटचं होतं का थोडा बदल केलाय?
थोडा बदल होता ना.
थोडा म्हणजे काय बदल नुकता
म्हणजे भाषा बदल होता थोडासा, की जास्तीत जास्त आपण ज्यावेळेस हे पाहतो की टेस्ट सिरीज सॉल्व्ह केल्यानंतर त्यामध्ये मानसशास्त्राचे प्रश्न कसे असायचे, की समजा विद्यार्थ्यांनी अं, चोरी केली, काय केले तर शिक्षक काय करतील, परंतु ह्याच्यात खूप वेगळे वेगळे शब्द.
थोडासा म्हणजे हां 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 म्हणजे म्हणजे व्यवस्थापन स- विषय होते, अरेंजमेंट संदर्भात.
व्यवस्थापन विषय, अरेंजमेंट विषय होते, परंतु अं, तुम्ही सामाजिक अं, काय करू शकता किंवा बरंचसं वेगळं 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 हां, बरेचसे वेगळे.
हां, म्हणजे सामाजिक दृष्टिकोनातून शिक्षक कसा असावा या स्वरूपाचे होते. आणि इंग्रजीच्या प्रश्नांची काठीण्य पातळी
इंग्रजीच्या प्रश्नांची कठीण पातळी म्हणजे काय जे फिफ्टी फिफ्टी होती.
म्हणजे जसे आपण अगोदर विश्लेषण केलं प्रश्न जे म्हणजे थोडक्यात तेच चॅप्टरवरती येत आहेत की बदल झालाय थोडाफार, म्हणजे थोडंसं नवीन येत आहे तुम्हाला ह्याचा अर्थ थोडं.
नाही, फिफ्टी फिफ्टी होती. फिफ्टी फिफ्टी.
ठीक आहे, खूप सुंदर अशी आणि खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगितली सर. Infinity Spardha Pariksha कडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं ही सदिच्छा आमची. नुकत्याच एक्झामिन सेंटरवरून ताई आलेले आहेत, त्यांचा अनुभव आजचा कसा होता ते जाणून घेऊयात. ताई सांगा, प्रश्नांचं स्वरूप कसं होतं आजच्या?
तसा पेपर सोपा होता, पण अ, कसं खूप टाइम मॅनेज वेळेचा मॅनेज होत होता.
हा, वेळेचं अगदी बरोबर, अगदी बरोबर. हा,
जे ह्याचे प्रॉब्लेम होते, अ, आपले वर्ड प्रॉब्लेम,
वर्ड म्हणजे इंग्र इंग्रजी प्रश्नांच्या सांगताय,
इंग्लिश प्रश्नांचे नाही, अ, आपले सिटिंग अरेंजमेंटचे, त्याला वेळ लागत.
सिटिंग अरेंजमेंटचे. हां हां, वेळ लागत होता. बाकीचे प्रश्नांचं स्वरूप आणि आतापर्यंत आपण जसं विश्लेषण केलं रिझनिंगच्या संदर्भात, तेच चॅप्टर होते, तेच टॉपिक होते की बदल झाला होता?
बाकीचे सोपे होते, सगळे सोपे होते. हो हो तेच. नाही नाही, तेच टॉपिक.
फक्त लेंदी प्रश्न, लेंथ जास्त होती.
लेंथ जास्त होती, पण कसं जरा फास्ट तर तेवढा हे झालं तरी लगेच कव्हर होत आणि थोडा वेळ मिळाला असता तर झाले असते.
आणि जर हां लगेच कव्हर होताल जर आपण, हां नक्की, हां, तर ते स्वाभाविकच आहे.
हा, एकदम सोपे होते मॅथ्स.
मॅथच्या प्रश्नांचं कंडिशन कसं होतं? सोपे होते मॅथचे अगदी, मग कायच्या
हा, फक्त न्यूमरिकल होते, पण एकदम सोपे, सिम्प्लिफिकेशन, सिम्प्लिफिकेशनचे सगळे होते.
सहजासहजी सिम्प्लिफिकेशन टाईप. हां, आणि मराठीच्या प्रश्नांचं स्वरूप सोपे होते, सहजासहजी सुटण्यासारखे.
मराठीचे पण एकदम सोपे होते. स- सहजासहजी.
आणि इंग्रजीच्या प्रश्नांसंदर्भात
इंग्रजीचे पण आहे, अ, क- अ, आपलं ना, हे म्हणतो ना, अ, काय ते पॅराजंबल, ते थोडे होते.
पॅराजंबल, हां, करेक्ट सेंटेन्स आणि ते जे आपण ॲड्रेस संदर्भामधले होते, ॲड्रेस मागे आपल्याला, हां, आणि मागे आपल्याला बरेचसे डायग्रामवर आधारित विचारले होते.
परत करेक्ट सेंटेन्स ॲड्रेसचे पण होते. ॲड्रेसचे तर खूप सोपे होते.
आज का होते, भरपूर सारे होते.
हा, विचारले विचारले, भरपूर सारे होते.
आणि मानसशास्त्रांच्या प्रश्नांचं स्वरूप
मानसशास्त्राच्या प्रश्नाचं स्वरूप पण ॲव्हरेज होत.
ॲव्हरेजच होतं, म्हणजे उपयोजनात्मकच होतं.
हो हो
कंटेंटवर आधारित काही विचारलं होतं का प्रश्न असे?
कंटेंटवर नाही, पण एक कंटेंटवर एखाद दुसरा होता.
हां, आता आपण बघतोय की संगणकाचे प्रश्न वाढ म्हणजे येत आहेत, याचं प्रमाण वाढत चाललंय का?
होय होय, येत आज क- साधारणतः एक दोन क्वेश्चन आलेले.
संग एक दोन होते, म्हणजे नक्कीच ते पण महत्वपूर्ण असे.
हा, महत्वपूर्ण.
तुम्हाला वेळ पुरला का प्रश्न पूर्ण सोडवण्यामध्ये?
नाही नाही, मी अ, म्हणजे पूर्ण मी साधारणतः एकशे साठ पर्यंत गेली बऱ्यापैकी.
साधारणतः कुठपर्यंत कव्हर केला तुम्ही? बऱ्यापैकी, म्हणजे कमी कालावधीमध्ये राहिला. आणि तुम्हाला मग राहिलेल्या प्रश्नामध्ये बऱ्यापैकी कोणते सोपे होते की जरा टफ होते मॅथचे वगैरे?
मीडियम एक मला त्यामध्ये सिटिंग अरेंजमेंटचा होता, म्हणजे ते एक पाच क्वेश्चन आणि पुढचे मग असे काही हेच.
हां हां म्हणजे सहजासहज म्हणजे मराठी, इंग्रजी आणि अ, मानसशास्त्राचे होते शेवट शेवट.
हो हो.
हो, मग खूप सारी महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली आणि विश्लेषण अगदी छान पद्धतीने केले. मॅडम, तुम्हाला इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं शिक्षिका बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं ही आमच्याकडून सदिच्छा.
Thank you, thank you, thank you.
Thank you. नुकताच ताई आलेले आहेत एक्झामिन सेंटर. आजचा त्यांचा अनुभव कसा होता हे थोडक्यात सांग.
पेपरला वेळच पुरत नाही.
वेळ पुरत नाही, अगदी बरोबर आहे.
मेन गोष्ट म्हणजे कसं, वेळ अजून थोडा असताना तर पे- पेपर कव्हर होतात.
नक्कीच स- सगळे प्रश्न कव्हर झाले. मॅथ रिझनिंगच्या प्रश्नांचं स्वरूप कसं होतं?
मॅथ आम्हाला थोडेच आले होते यावेळेस, पझलचे जास्त आले होते.
बर, पझल बघा, नवीन एक माहिती मिळते पझल वरती बऱ्यापैकी. सिटिंग अरेंजमेंट संदर्भात
सिटिंग अरेंजमेंट पण अ, कमीच होत्या, पण पझल जास्त होते.
पझल जास्त होते. आणि इंग्रजी प्रश्न असेल, मानसशास्त्र असेल किंवा मराठीचे प्रश्न, या यांचं स्वरूप
मराठी मराठी सगळ्यात शेवटी आले आम्हाला, सगळ्यात शेवटी क्वेश्चन आले.
शेवटी आलता तुम्हाला. बर,
मराठीचे बऱ्यापैकी क्वेश्चन होते.
आणि ग्रामरवरती आधारित म्हणजे व्याकरण आपलं साधे आणि सोपे, समानार्थी विरोधार्थी या पद्धतीचे.
हा हा व्याकरण व्याकरण साधे आणि हा हा सोपे होते. मराठी.
आणि इंग्रजीच्या प्रश्नांच्या स्वरूपात
इंग्रजी अ, थोडासा होता, टफ होता, पण मराठी एकदम इझी होता.
इझी होता. म्हणजे इंग्रजीच्या प्रश्नांमध्ये मागे जसं आपण विश्लेषण केलं ते तेच प्रश्नांचं स्वरूप आहे का नवीन बदल काय केला गेलाय?
नाही, बदल आहे थोडा. म्हणजे मी पहिले पाहिले क्वेश्चन कसे कसे आलेले, पण आता खूप अ, बदल वाटला.
हा हा
म्हणजे जसं जसे वाढत वाढत चालत तसं थोडी काठीण्य पेत
हा नक्की. हो, बदल साहजिकच आहे. जसजशा शिफ्ट पुढे जातील तस तसं थोडेफार वाढत जाईल असं ताईंचं मत आहे की काठिण्य पातळी आता जसजशा शिफ्ट होत आहे तसं वाढत जाते.
काठीण्य पातळी वाढली.
मानसशास्त्राच्या प्रश्नांचं पूर्वीचं स्वरूप आणि आत्ताचं स्वरूप यामध्ये फरक जाणवतोय?
नाही नाही, आहे तसेच आहे.
आहे तसंच आहे.
हा, आहे.
म्हणजे उपयोजनात्मक त्यांनी जो जो ठरवलेला त्यांचा क्रायटेरिया त्याच पद्धतीचे प्रश्न होते.
उपयोजनात. हा, त्याच पद्धती.
म्हणजे सहजासहजी शाळा व्यवस्थापन असेल, शिक्षकाची शिक्षकांची निर्णय क्षमता असेल या स्वरूपाचे
हा हा. नाही, आणि अ, हे होतं ना मानसशास्त्रामध्ये अ, जे अ, शास्त्रज्ञ होते त्यांच्या आले होते.
शास्त्रज्ञांवरती सुद्धा प्रश्न विचारले. आणि संगणकावरती काही आधारित प्रश्न I C T संदर्भामध्ये?
हा, आले होते. I C T वरती नाही, एवढे नाही आले.
म्हणजे ठीक आहे. आता मला सांगा, प्रश्न तुम्ही कितीपर्यंत कव्हर केले बऱ्यापैकी?
दोन तीन असतील. माझे तसे पाहिले तर एकशे अठ्ठावन्न पर्यंत गेले.
एकशे अठ्ठावन्न. आणि त्यानंतरचे जे प्रश्न कमी कालावधीमध्ये सोडवले.
बाकीचे नाही गेले कालामध्ये. हा, आणि मराठीचे होते त्यामुळे ते पटपट लक्षात आले, पटपट करतात.
ठीक आहे. खूप मह सहजासहजी खूप महत्त्वपूर्ण आणि एक चांगल्या स्वरूपाची माहिती ताईंनी दिलेली आहे. नक्कीच इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीतर्फे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं शिक्षिका बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं या आमच्या अकॅडमीकडनं तुम्हाला सदिच्छा. Thank you.